नमस्कार, मी उज्ज्वला, Chef Ujwala Ghorpade चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. पावसाळा सुरू झाला ना की भजी खाण्याचा एक वेगळाच मूड असतो आणि मग जरा कुठे पाऊस पडायला लागला ना की लगेचच घरामध्ये भजी बनवायला सांगितली जातात. कुरकुरीत अशी कांदा भजी आणि तेही एक वेगळ्या पद्धतीने कशी बनवायची ते आज पाहूया. 2 तासानंतर सुद्धा भजी आहे तसे कुरकुरीत राहतील यासाठी काही टिप्स सांगितलेल्या आहेत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला असे छान छान पदार्थ पाहायला मिळतील. कुरकुरीत भजी बनवण्यासाठी इथे आपण नेहमीप्रमाणे बेसन पीठ नाही वापरणार, तर इथे मी डाळीलाच मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेले आहे. कुरकुरीत भजी होण्यासाठी हे पीठ रवाळ असणं गरजेचं असतं. आता हे पीठ एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता या पिठामध्ये आपल्याला 1 चमचा हळद घालायची आहे. त्यानंतर ओवा आणि जिरे 1-1 चमचा हातावरती क्रश करून घालायचा आहे. अशा पद्धतीनं ओवा आणि जिरे क्रश करून घातले ना की भजी खूप छान टेस्टी बनतात. मी सांगितलेल्या टिप्सनुसार तुम्ही हे कुरकुरीत भजी करून पहा आणि मग मला कॉमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेले भजी कसे बनले. मला माझ्या मैत्रिणी विचारतात, तुम्ही सोडाही वापरत नाही मग कुरकुरीत भजी एवढे छान कसे काय बनवता? तर त्याच्यासाठी 2 गोष्टी महत्त्वाच्या, म्हणजे एक म्हणजे पीठ रवाळ असणं आणि दुसरी गोष्ट म्हणजे सोड्याऐवजी तुम्ही कडक तेलाचं मोहन घालणे. आज आपण बिना सोड्याची ही भजी बनवणार आहोत. तर हे कुरकुरीत भजी बनवताना अशा पद्धतीने सर्व चमच्याने मिक्स केलं ना की मीठ सर्व पिठाला लागून जातं. आता यातच आपण बारीक चिरलेला कांदा घालूया. आता कांदा भजी म्हटलं की कांदा तर जास्तच हवा असतो, त्यामुळे इथे मी एक पावशेर कांदे चिरून घेतलेले आहेत. तसेच जरा हे भजी झणझणीत असले ना तर खूपच टेस्टी लागतात, त्यामुळे इथे मी झणझणीत अशा 7 ते 8 मिरच्या वापरलेल्या आहेत. कांदा मिरची घालून झाल्यानंतर हे मिश्रण एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे हे पीठ व्यवस्थित कांद्याला लागले जाईल. खूपच कुरकुरीत असे भजी होणार आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडलाच तर लाईक करायला अजिबात विसरू नका. आणि हो, अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला असे छान छान व्हिडिओ पाहायला मिळतील. पिठामध्ये कांदा मिरची व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर थोडंसं पाण्याचा शिंतोडा देऊन हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. फार काही पाणी याच्यामध्ये वापरायचं नाही. आणि त्यानंतर आता आपल्याला 10 मिनिटे हे पीठ झाकून ठेवायचं आहे. 10 मिनिटानंतर हे पीठ भजी बनवण्यासाठी तयार असेल. आणि आता 10 मिनिटानंतर आपण याच्यामध्ये कडकडीत केलेलं 2 ते 3 चमचे तेल घालायचं आहे. या तेलामुळेच आपले भजी खूप छान कुरकुरीत होणार आहेत. आपण इथे सोडा वगैरे काहीच वापरलेले नाही.
तेल घालून हे मिश्रण पुन्हा एकदा चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. घरी तेच तेच पदार्थ बनवून खाऊन कंटाळा आला असेल तर पदार्थ काहीतरी नवीन बनवायला हवेत, तर त्यासाठी माझ्या चॅनलवर तुम्हाला खूप सारे पदार्थ मिळून जातील. पावसाळा सुरू आहे आणि त्यामध्ये खूप छान छान रेसिपी आपण घेऊन येणार आहोत आणि तुम्हालाच काय घरातल्या सर्वांना हे पदार्थ खूपच आवडतील. आणि तुम्हाला माहीत असेलच, जीभ जिंकेल तो जग जिंकेल. सुरुवातीला तेल छान गरम करून घ्यायचं आहे आणि नंतर मध्यम गॅसवर हे भजी तळून घ्यायचे आहेत. संपूर्ण घरभर हे कांदा भजीचा वास दरवळत आहे आणि बाहेर पाऊसही छान पडत आहे. केव्हा एकदाशी हे कुरकुरीत भजी खाईन असं झालेलं आहे. पाऊस, कांदा भजी आणि चहा हे एक कॉम्बिनेशन खूप छान आहे ना. आणि पावसात कांदा भजी खाण्याची मजा काही औरच असते ना. तुम्हीही नक्की ट्राय करून पहा. अशाच पद्धतीने सर्व भजी आपण तळून घेऊया आणि या पद्धतीने भजी बनवला ना तर भजी तळल्यानंतर 2 तास आहेत तशीच कुरकुरीत राहतात. तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला हे मला कॉमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. यानंतर बटाटा भजी, मिरची भजी, फणसाच्या गऱ्यांचे भजी तसेच कच्च्या केळांची भजी असे खूप सारे प्रकार आपण बघणार आहोत. कुरकुरीत असे भजी तयार झालेले आहेत आणि भज्यांचा वास संपूर्ण घरभर पसरलेला आहे आणि मिरचीसोबत हे भजी आता मी खाणार आहे. एक भजी मी तुम्हाला खाऊन दाखवते. कांदा भजी पाहूनच तोंडाला पाणी सुटलेलं असेलच आणि पाहूनच समजते की भजी किती कुरकुरीत झालेले आहेत. आवाजावरून तुमच्या लक्षात आलंच असेल, खूप छान आणि खूपच कुरकुरीत भजी झालेले आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर पुन्हा भेटू अशाच एका छानशा आणि खमंग रेसिपीसोबत. Thank you.